चाल चाल नको चाल मग.
Hello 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 hello. आ हो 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 आ
अरे वा,
हो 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 आ हो.
क्या बात है.
शाबाश.
हा
पाहिलं बाईची शायरी,
एक नंबर.
हा
शांत बसा. पाहिलं बाईची शायरी पाहिलं.
हा
आता बाईचं म्हणणं पडलं, पाहिलं म्हणते मी काहीच नाही बोललो जी म्हणते.
बाबा. हो हो हो
पहिल्या फेरात म्हणून दिलं मोटार सांगते आ याच बोलणं म्हणते. हाला बोलता बोलता म्हटलं माय बाप हो, अ? मेरे मोटार के आगे तेरी बंडी चल नहीं सकती.
आ
तर मी म्हणलं मोटार म्हणायच्या पाईप म्हणले असेल तर का फरक पडला असता?
काही नाही.
पाईप म्हणला असता तर का फरक पडला असता? तर पा म्हणते याची शायरी कसा पाकणीला खाजून राहिला म्हणते, म्हणून आया बहिणी बसत नाही म्हणते.
हो हो.
पा म्हणते याचा अडीच इंचाचा पाईप म्हणते. ए ए माता माय, तू कोण्या कोण्या युगात जगून राहिली सर? भाऊ मला सांगा, ज्या ज्याले ज्याले आपण ज्याला पाणी बोलतो तिला का म्हणते जी? इमानदारी सांगा तुम्ही.
मोटर मोटरच म्हणते बाप्पा.
हा?
मोटर.
मोटरच म्हणतात ना.
हो हो हो.
आणि बोले मला सांगा, त्या मोटरले मोटरले पाणी काढायचं आहे. समजा आता पाचची आहे, अडीचची आहे, सिंगल फेजची मोटार आहे आहे मला सांगा, पाचच्या मोटरले अडीचशे पाईप चालतात का?
नाही.
दोनशे पाईप चालतेत का?
नाही.
आता मला सांगा, ह्या पाईपामध्ये हे पाप आहे का बोलणं?
अगे मा.
आता हे कोण्या युगात जगते? मोटर म्हणजे कोणती? बाईक
बापा.
नाही का, सायकल.
हा.
येंगाट फुकणेचे फुकणे,
आ.
म्हणून तर बोला अर्थाचा अनर्थ करतास तू. शायरी याच्यामुळे खराब होते माय बाप हो. मोटार कोणती समजते मला सांगते बरं. ठीक आहे, तू जर गाड्या घोड्याले जर टू व्हीलरले मोटर म्हणत असशील, तू स्कॉर्पिओले मोटर म्हणत असशील, कोणा ट्रकाले मोटर म्हणत असशील, ट्रॅक्टरले मोटर म्हणत असशील, तर ज्याच्यानं आपण पाणी ओलतो त्याने का म्हणते? तू इमानदारीने सांगतो आजची शायरी हात करून
होय होय.
नाही सांगजो का म्हणायचं तर नाही पागल बनवतो का लोकाले तू? नाही पागल बनवायला आलीस का? मग कोण्या युगात जगून राहिली? टू व्हीलर म्हणतात, फोर व्हीलर म्हणतात, चक्का म्हणतात, ट्रॅक्टर म्हणतात आणि ट्रॅव्हल्स म्हणतात, ते ते नाव नाही घेता आलं तुले. मग मोटरच्या पुराण्या लोकांमध्ये मोटार, तर मग तुला रणगाडा काऊन नाही म्हणलीस? तर काऊन नाही म्हणलीस? चालली शायरी करायला. मला म्हणते फौजी म्हणते अज्ञानाच्या कधी होल पडते का म्हणते, चादर फाटते म्हणते.
हा.
होल काऊन नाही पडत तर? नाही होल काऊन नाही पडत तर? म्हणून तर म्हणतात अरे कोणाची झाली मेहरबानी, कोणाची झाली जबरा.
जबरा.
आता म्हणते दर्शन माया गुरु हे म्हणते.
बापा बापा.
आईचं बोलणं पा, आपलं डफरं साधवासाठी आता दर्शन मा गुरु, अजून एखाद्याचं गाणं म्हणशील त्याले मा गुरु म्हणतो.
हा. असं का?
अरे कोणाची झाली मेहरबानी आणि कोणाची झाली जबरा, कोणाची झाली मेहरबानी, अरे कुणाची झाली जबरा, आणि या निळ्या निशाच्या खानदानीत बीज निघालं खबर.
जबरा. खबरा खबरा.
बरं आहे ती शायरी, हे शायरी वय का? हा पोकर पिंगर शायरी. म्हणून म्हणतात अरे किसी को अच्छा नहीं कर सकते तो किसी को बुरा मत कहो.
आहा.
ए सुरमा, मी काही तुला वाईट नाही हो. अडीच इंच पाईप म्हणजे तुला पाप वाटते, तर एकदम त्याचं नाव घेतलं तर तू तर जमिनाचा जमिनीत फसून जाते होय. पहा ना, म्हणते मी काहीच नाही बोलत ही म्हणते.
असं का?
सत्तर रंगाचे गाणे म्हणतात तर एकही थोड नाही मग ह्या त्या समज प्रबोध ह्या होय का? किसी को अच्छा न सक किसी को अच्छा नहीं कह सकती तो किसी को बुरा मत कहो.
नाही नाही.
ए सुरमा, किसी को अच्छा नहीं कह सकती तो किसी को बुरा मत कहो, और किसी की बन नहीं सकती तो किसी की बन के रहो.
रहो.
क्या बात है.
क्योंकि एहसान का बदला घमंड से नहीं, एहसान से चुकाया जाता है.
नहीं.
एहसान का बदला घमंड से नहीं, अरे एहसान से चुकाया जाता है. और प्यार मोहब्बत में इतनी ताकत है कि पैसे वाले को झुकाया जाता है.
आहा.
झुकाव.
कर बरं अशी शाहीर नाही करणं. मले म्हणते झुकेगा नाही साला, मासारखा कोणीच नाही करू शकत म्हणते.
हो.
मला वाटते पुष्पानं तुला शिक तुला तुला शिकवलं असेल त्याले.
स्टाईल आहे.
नाही, हिनं शिकवलं असं.
हा, मेरी स्टाईल आहे.
मेरी स्टाईल आहे म्हणते. बरी आहे, बरी आहे तुझी शायरी. वा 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 वा. कोण वानवते कोणाला नक्की वानवते आपल्या गुणात. तुझी स्टाईल आहे. मला म्हणायचे आहे सर्वांनाच सर्वांनाच आई बापाले काशीने नेलं का?
नाही.
नेलं का? हे माई स्टाईल होय म्हणते. तर सर्वांनाच आई बापाले काशीने नेलं का आणि शंकरासारखं जहर कोणी पेलं का?
नाही नाही.
सर्वांनाच आई बापाले काशीले नेलं का? शंकरासारखं कोणी जहर पेलं का? आणि का आणि कावळ्याच्या सरापाना ढोरगाई मेल्या का?
नाही.
नाही, कावळ्याच्या सरापानं ढोरगाई मेल्या का? आणि धर्मराजाचं कुत्र गेलं काशीले, अशा कुत्र्या काशीले गेल्या का?
नाही.
तर हे जाणार आहे, हे जाणार आहे. वा रे वे, मी दोस्तांका करतो बाई या स्टेजवर जाणत नाही.
नाही नाही.
मी दोस्तांका करतो बाहेर या स्टेजवर जाणत नाही. आणि मला माहित आहे चंबळ्याचं देव कधी खेटराशिवाय मानत
नाही.
मी बी आपलीवर आलो तर मी आपला जाणत नाही. आणि बिन कामानं बिन ठोकणाऱ्या मी कधी हाणत नाही.
हा नाही.
ते शायरी करतो, समजलं का? तुले उबडी उतारी पडायला म्हणजे वेळ नाही लागत. पण पण तुला मी शेरा शायरी सांगितलं की हम यारों के साथ यारी का संबंध रखते हैं, यारी कभी टूट न जाए ऐसा दिल में मन रखते हैं. अजमाना है तो अजमा ले मेरे शायरी को, तेरे हर बात निपटाने का हौसला बुलंद रखते हैं.
क्या बात है.
ऐका तुझी शायरी अशी दहा वेळा जिंदा गाडी देंगे, जिंदा गाडी रातभर जिंदा गाजो मला. ए समझ जा सुरमा, हम तुम पे रहम खा रहे हैं.
खा रे.
अ, तुला नकार नाही नाचवली तर शाहीर नाही झालं मी नावाचं. अ, तुला बाई बाई चालू आहे नाही का? एका फेरात जर पूर्ण का नावाचा नाना नाही मी. अ, गमतीमध्ये समजलेस का? आपल्याविषयी तसं नाही चालत. म्हणून समझ जा, हम तुम पे रहम खा रहे हैं.
आहा.
समझ जा सुरमा, हम तुम पे रहम खा रहे हैं, तुझे अपना समझ कर हम गम खा रहे हैं.
खा रे.
अगर हम भी चाहे तो तुझे राख कर सकते हैं.
अच्छा.
हम भी चाहे तो तुझे राख कर सकते हैं और ढा देंगे एटम बम तो तुझे खाक कर सकते हैं.
करो.
म्हणलं का ते शायरी करतो मी त्यासारखी. पाईप म्हणते, मोटार म्हणते, पण असं काहून नाही म्हणली का नानाशे तुला गैरसमज झाला, मी मोटार ते नाही म्हणलं, हे मोटार म्हणलं. तर का बिघडलं असतं दिवाला?
नाही मोटर तो काही बरोबर आहे ना, कास्तकारीत नाही त्या घरी तुला का समजणार आहे? आणि काल लोकांना ज्ञान सांगशील. अ याचे त्याचे गाणे जमा करायचे आणि आपलं ताट सजवायचं, एवढं त्याशी काम आहे, दुसरं काय आहे? म्हणून भिकाऱ्या घरी उंदीर फळफळे नोटा मिळेल का लाखान?
नाही नाही
भिकाऱ्या घरी उंदीर फळफळे नोटा मिळेल का लाखानं? आणि घर सोडून पळाले का सांगा बाबा खटमलाच्या धाकानं?
थोडीच नाही.
दुसऱ्याच्या भरोशावर मांस खाणारी हे जिंदगानी करेल का थाटानं? तू दुसऱ्याच्या भरोशावर आहेस हो. दुसऱ्याच्या भरोशावर हे मांस खाणारी जिंदगानी करेल का थाटानं? आणि पाप्याले पावलं पंढरपूर हे नक्की शिकवते मले ना.
लाकाड
हो, आता तूच राहिली शिकवाशी. अरे वा, हे शायरी होय. हा, हो नाही तुला सांगितलं ना, कारण जब चाहे तब मैं तुझे उंगली पे नचा सकता हूँ. इंसानियत है सुरमा तो तुझे बचा भी सकता हूँ. तू कहेगी मुझे बचाने वाला भगवान है, लेकिन इतना ध्यान में रखना, मरते दम तक पानी पिलाने वाला वो कोई भगवान से कम नहीं.
नाही आहे.
वागून घेतो म्हणून का नसनच जाणतो शायरीची. कंच्या गोल्या नाही खेळून राहिले मी शायरीच्या मैदानात उतरलो तो काही तोफखान पाहिले, त्यापेक्षा खतरनाक बाया पाहिल्या, खतरनाक बाया पाहिल्या. तू कोणती चीज आहे त्याच्या सामने?
हा
नाही स्वतःच धडाचं गाणं नाही, स्वतःचं गाणं नाही, काही लोक म्हणते त्याची तुला पटत नाही, शायरी करता का?
हा
आणि आम्हाला झकमारी सांगतात.
हा हा मासा
अरे वा, ते शायरी नाही करत आपण, शायरी करतो. अरे पाणी पीना है तो छान कर, और गुरु करना है तो अच्छे तरह पहचान कर.
पहचान कर.
सतरा गुरु करायचे आणि ते करायचे तर करायचे सतरा रंगाचे करायचे ना गुरु, पण तो रंगाचा एक असला पाहिजे. तर गुरु गुरु नाही तर त्या गुरुले नाही. म्हणून तर म्हणते आता का करू, अशी तुझी शायरी आहे. म्हणून मला बोलायचं आहे काय, जे व्हायचं ते झालं, जे व्हायचं ते झालं, सारं घडूनच गेलं. आता दोष कोणा देऊ नको, आता दोष कोणा देऊ नको. तुमच्या हात जोडतो रे बाप, पाया पडतो, थोडेसे व्यवस्थित चला. हो, म्हणा तर गुरु करतो तुम्हाला. म्हणून म्हणायचे आहे, जे व्हायचं ते झालं, सारं घडूनच गेलं, आता दोष कोणा देऊ नको.
काय
ए माझा जीव जरी गेला तरी, अरे ते कोणत्या खेचा कोणत्या तर्जा काढते ना का काढते माय माझी बस. हो तो एकही गाणा शेल्यावर नाही नेत. अरे माझा जीव जरी गेला तरी सतरा रंगाचे नको म्हणून सुरमा एकच म्हण बट ठोक म्हण, त्याला शायरी म्हणते. अरे माझा जीव जरी गेला तरी, माझा जीव जरी गेला तरी मला भेटायला येऊ नको. माझा जीव जरी गेला तरी मला भेटायला येऊ नको.
जे व्हायचं ते झालं सारं घडून गेलं, जे व्हायचं ते झालं सारं घडून गेलं. स्वतः तुला कधी देऊ नको, स्वतः तुला कधी देऊ नको. माझा जीव जरी गेला तरी मला भेटायला येऊ नको. माझा जीव जरी गेला तरी मला भेटायला येऊ नको.
ओ जे व्हायचं ते झालं, जे व्हायचं ते झालं, साऱ्या खडूनीच गेलं. आता दोष कोणा देऊ नको, आता दोष कोणा देऊ नको. ए श्रमाबाई म्हणजे बरं अशा माझा जीव जरी गेला तरी, क्या ललित ठोंबरे साहेब जी, अरे माझा जीव जरी गेला तरी मला भेटायला येऊ नको. माझा जीव जरी गेला तरी मला भेटायला येऊ नको.
जे व्हायचं ते झालं सारं घडून गेलं, जे व्हायचं ते झालं सारं घडून गेलं. स्वतः तुला कधी देऊ नको, स्वतः तुला कधी देऊ नको. तू जरी गेला तरी मला भेटायला येऊ नको. माझा जीव जरी गेला तरी मला भेटायला येऊ नको.
आदरणीय या कार्यक्रमाचे ठेकेदार ललितदादा ठोंबरे साहेब याच्याकडून माझ्या पार्टीला पन्नास पाचशे रुपयाचे पारितोषिक मिळाले. मी आणि माझ्या पार्टीवर धन्यवाद. त्याचप्रकारे रणजितदादा मेश्राम सोनखात वाले यांच्याकडून एकवीस रुपये मिळाले. मी आणि माझी पार्टीवर धन्यवाद. सतत लाखोचं धन्यवाद. म्हणून सुरमाबाई म्हणायचे आहे, अवखात नाही, अमुक नाही, टमुक आहे. ए हम वो शायर है, वो शायर है सुरमा जी कि उठा लिया हथियार हाथ में तो निशाना चुकने नहीं देंगे.
नहीं देंगे.
समजलं का? मी मर्यादाच्या सीमा पाळत नाही. मग मी जर आपल्यावर आले मी कोणाच्या बापाला ऐकत नाही. अ माझ्या बापाला नाही सांगतोस तू? अ कोणाच्या बापाला भेटत नाही तुला? नाना शाहीरले पाहिलेच का अजून? आणि पाहिले तर तुला माहित आहे नानाचा का चीज आहे म्हणा. अ काही वेळा गमती बंद करायला लागलं, काही वेळा मग चालू करायला लागल्या. अ पण आपण झुकने वाले शाहीर नाही, त्याला झुकणं म्हणते. समजलं का? म्हणून उठा लिया हथियार हाथ में निशाना चुकने नहीं देंगे.
नहीं देंगे.
नहीं.
उठा लिया हथियार हाथ में, निशाना झुकने नहीं देंगे. अरे सर कट जाए मेरा मगर नीचे झुकने नहीं देंगे. अरे रास्ता कितना भी कठिन हो ये पैर रुकने नहीं देंगे.
नहीं.
रास्ता कितना भी कठिन हो ये पैर रुकने नहीं देंगे और दबा देंगे तुझे नीचे तो ऊपर उठने नहीं देंगे.
नहीं देंगे.
म्हणजे शेर नाही म्हणत म्हणते धडाचा.
हा.
कोणते शेर म्हणते दोन दोन बायाची आईने म्हणतो ते नाही तुला वाटून आली थोडीशी, पण आता तुला अक्कल सांगन कोण? कोण अक्कल सांगन तुले? हो आम्ही सांगणार झालं तर ऐकणार पाहिजे का नाही भाऊ?
बरोबर आहे.
आम्ही चांगलं सांगायचं तुला वाईटच वाटते.
हो हो.
म्हण ना बाबा आम्हाला का घेणं देणं? हो आमच्या गमती नाही पाथ खरं आम्ही म्हणून मागं पडलो. ए रेकॉर्ड आहे पावणे दोनशे कार्यक्रम करायचा समजलं का? आताही सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी गंमत होईल आजची, अठ्ठ्याऐंशी गंमत आहे आजची. पुन्हा दहा पंधरा म्हणजे शंभर आकडा पूर्ण होणार आहे. का कोण नाही विचारत, कोण नाही विचारत का हर वर्षी आपल्यालाच पाहिलं पाहिजे जरुरी आहे? हो तुम्ही इनमिन सव्वा तीन हा म्हणून तुम्हाला दहा जण विचारते. फॅशन झाली आता बायाची, फॅशन झाली म्हणून आता कोण कुत्रे विचारते तुम्हाला? कोण विचारते? आमच्यासारखी करशील का नाही तर परपर परपर धार काढून टाकशील. म्हणलीस का? ते दिवसा काढले आम्ही ना. आता जे सांगता आम्हाला, आता जे सांगता बुधवार बुधवार आठ दिवस तर म्हणलं का सात आठ वर्ष गेले, जमाना पाहिला, उन्हाळी हिवाळी पावसाळी पाडले आणि आम्ही आता इंटरेस्ट नाही आम्हाला, आमच्या कामापुरतं झालं त्याचं तेच लगीत आहे. समजलं का? म्हणून ह्या गर्वाच्या गोष्टी मला नको शिकू. ज्याले नाही माहित त्याला शिकव. हो ज्याले नाही समजत त्याला शिकव ना. तू मला सांगून करतो का? हो समजलं का? म्हणून मला म्हणायचे आहे, अरे हे आहे कशी, हे आहे कशी बहीण बायकोची, हे आहे कशी बहीण बायकोची, फाटव्याशी कशी वागली, फाटव्याशी कशी वागली. ए माल खाऊन हो रामाचा, हे माल खाऊन हो रामाचा, साली पहा कशी माजली, माल खाऊन हो रामाचा, साली पहा कशी माजली.
होय होय. हे आहे कशी बही बायकोची, हे आहे कशी बही बायकोची, पाटव्याची कशी वागले, पाटव्याची कशी वागले, मार खाऊन हरा माझा तरी बा कशी वाजले, मार खाऊन हरा माझा तरी बा कशी वाजले.
हे आहे कशी बहीण बायकोची, हे आहे कशी बहीण कोणी फाटव्याशी कशी वागली, फाटव्याशी कशी वागली. ए माल खाऊन हो रामाच्या मस्त पोकली दोई दोई हातात रेमसे ना.
होय होय.
तुला नाही म्हणत तसं मलेच म्हणलं माणसं समजलं का? अंगावर घ्यायची तुला जास्त सवय आहे. माल खाऊन हो रामाचा, माल खाऊन हो रामाचा, साली पहा कशी माजली. माल खाऊन हो रामाचा, साली पहा कशी माजली.
हे आहे कशी बहीण कशी, हे आहे कशी बहीण कशी, पटव्याचे कसे वाजले, पटव्याचे कसे वाजले, मालकाहून हरा माझा महाकाली कसे वाजले, मालकाहून हरा माझा महाकाली कसे वाजले.
ओ हो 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 आ ओ हो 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 हो.
हे आहे कशी बहीण माय कशी, हे आहे कशी बहीण माय कशी, पटव्याचे कसे वाजले, पटव्याचे कसे वाजले, मालकाहून हरा माझा महाकाली कसे वाजले, मालकाहून हरा माझा महाकाली कसे वाजले.
अशी करतो मी तशी करतो, माया ह्या आहे माया त्या आहे, त्यापेक्षा आवाज आहे. पाचही बोट सारखे राहिले असतात, काय राहिले असतं? तुम्हीच सांगा भाई माय बाप हो, या खोबडीला येईल का जी मिठूची बोली?
नाही नाही.
मी शिवा नाही देऊन राहिलो. मी तुला खोबडीन म्हणलं, तू मला घुबड म्हण, तेव्हा तुला मानी. अ तुला जर मी खोबडीन म्हणलं तू घुबड म्हण, मी तुला भूत म्हणलं तू मला काहीतरी म्हण, पुन्हा त्याला तोड म्हणते. नाही तर अर्थाचे अनर्थ करतो आणि पाईप आपल्या फालतूच्या बोलायला लागते. मी मोटर का समजतो आणि भलती समजते. अ तू काही गेलती गिलती नाही का तर माहित नाही. ए तुला चाड्यावर मूठ पकडली का नाही पकडली? कधी पकडली का नाही पकडली? नाही जर मोटार म्हणायचं ते पाणी वळणार नाही तर तू सांगतो का काम म्हणायचं तिले, तर मी तुला पुढच्या फेरापासून तेच म्हणत जाईल. का म्हणा लागते पाणी वळतं तिले? मग जर पाणी वळतं तिले जर दुसरं काही मोटार जर नसेल म्हणत तर मग ह्या बाकी ट्रॅक्टर असो गाडी असो घोडा असो त्यालेच मोटार म्हणायचं, काही गरज नाही. मग काही गरज नाही. वा रे वा, मस्त आहे तू त्या लोकाले कंपना दाखवायची ती आली मशी. ओ एवढी खाली नीच समजून राहिली का तुम्हाला? हा नाही एवढी नीच करून राहिली का तू मला? आणि एवढी शायनी बनून गेली, एवढी शायनी बनली तू, एवढी तुझ्या अक्कल वाढायला लागली का आजकाल?
अ? लोकांना कधी एवढं ब- वाईट नाही सोचा, कारण बुराई सोचने वाले का कभी बुराई होता है.
होता है.
बुराई सोचने वाले का सुरमा कभी भी बुराई होता है. जो दूसरे के लिए रोआ, दूसरे के लिए नहीं रोआ तो तेरे लिए कौन रोने वाला है?
वाला है.
आज जो तेरे पास है तू भी कल खोने वाली है.
वही है.
आज जो तेरे पास है तू भी कल खोने वाली है और तेरा भी दिन आएगा तो तू भी मौत के मुंह में जाके सोने वाली.
सोने वाली है.
मेरा फाउंडेशन हिला नहीं सकता म्हणते.
बापा बापा, एवढा मजबूत आहे.
हा, ए पाय, तुझ्या प्रत्येक गाण्यावर, प्रत्येक शब्दावर मला शेर म्हणता येते आणि तुला फक्त टोनानं पकडता येते. ए फूल चमेली का क्यों ना एक दिन सुकड़ने वाला
वाला है.
आहे. आहे का त्यापाशी असे? फूल चमेली का क्यों ना एक दिन सुकड़ने वाला है. अरे कितना ही मजबूत पहिया सुर, सुरमा एक दिन उखड़ने वाला है. जब तक है जवानी का जोश तब तक ही तू अखड़ने वाली है.
वाली है.
जब तक है जवानी का जोश तब तक ही तू अखड़ने वाली है और आज नहीं तो कल मेरी हाथ में छपड़ने वाली है.
वाली है.
हं, मला माहित आहे म्हणा तू दुसऱ्याला घुमवतोस म्हणून.
हॅलो, शाहीर साहेबांना विनंती आहे की आमचा परमिशनचा टाइम खतम होत आला आहे, तर त्यामुळं शॉर्टकट मध्ये घेऊ.
तुम्हा तुम्हाला असं वाटत नाही का, का मार अन्याय केला बाबा तुम्ही ना? सांगा तुम्ही इमानदारीने सांगा. तुम्ही सांगा, मी तुमचा मान ठेवून राहिलो पण तुम्ही माया मान नाही ठेवून राहिले. काय हरकत नाही म्हणता तर या ठिकाणी माझ्या कार्यक्रमाला पूर्ण विराम देतो आणि आभार मानतो. दिवसभर कार्यक्रम शांतचित्तेने पार पाडला, गोड करून घेतला, कसल्या प्रकारचा वाद विवाद न करता कार्यक्रमाला दिवसभराची साथ दिली त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि या ठिकाणी माझ्या कार्यक्रमाला पूर्ण विराम देतो.
एक लावणी येऊ द्या आणि एक लावणी एक लावणी होऊ द्या.
नमस्कार सर्व मंडळीला,
नमस्कार सर्व मंडळीला,
नमस्कार सर्व मंडळीला,
नमस्कार सर्व मंडळीला,
गावातील सर्व जवानांना,
गावातील सर्व जवानांना,
माझ्या माता माऊल्यांना,
माझ्या माता मावल्यांना.
गावातील सर्व लहान मोठ्यांना एक बर दादा दादा रे हो धीर दादी दी.
ऐक बरं दादा, ऐक बरं दादा, ऐक बरं दादा, दादा रे हो धीर दाजी रे दिनी, माझे दादा रे हो धीर दाजी रे दिनी.
चुकलं भुललं माझं गाणं,
चुकलं भुललं माझं गाणं,
ऐकलं देऊन तुम्ही कान,
ऐकलं देऊन तुम्ही कान,
राखलं गरीबाचा मान,
राखला गरीबाचा मान.
अशी जो ठेवा म्हणजे शान. ऐक बर दादा दादा रे हो धीर दादी दी.
ऐक बरं दादा, ऐक बरं दादा, ऐक बरं दादा, दादा रे हो धीर दाजी रे दिनी, माझे दादा रे हो धीर दाजी रे दिनी.
गुरुमोरेश्वर दुधाडे वाले,
गुरु तू जाणे वाले,
खाली मुकाम जय चाडे वाले,
हरी जाणे वाले.
सनेश्वर भागी मारी वाले रे. ऐक बर दादा दादा रे हो धीर दादी दी.
ऐक बरं दादा, ऐक बरं दादा, ऐक बरं दादा, दादा रे हो धीर दाजी रे दिनी, माझे दादा रे हो धीर दाजी रे दिनी.
आमचा आवाज.